नमस्कार मंडळी, रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे हे आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मंडळी, काल झालेल्या अंगारपूर वंदन येथील ओपन bailgada शर्यत मैदानामध्ये प्रेक्षकांच्या मनातील आवडती जोडी बकासूर आणि बलमा ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो काल पळाली हे तुम्ही पाहिलं आहे. गटाला सुंदर अशा फरकानं गटपास करून गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली होती. परंतु मित्रांनो, कधी कधी एक असंही होतं की आपला दिवस नसतो त्यावेळेस काहीही घडतं, ते तुम्ही काल मित्रांनो बघितलंच असेल. बकासूर आणि बलमाची सेमीफायनलला हार झाली. का झाली हे तुम्हाला आता सांगण्याची गरज नाही मित्रांनो, कारण अतिवृष्टीमुळे नैसर्गिक आपत्तीपुढे काही करता येत नाही. आणि बकासूर आणि बलमा ज्या फाटीमध्ये पळत होती ती फाटी अतिशय बेकार परिस्थितीमध्ये चिखलाने माखली गेलेली होती, त्याच्यामुळे गाडी लॉबी टच झाली आणि बैलांना पळता देखील आलं नाही. त्याच्यामुळे बकासूर आणि बलमा यांची कालच्या या मा सेमीफायनलच्या फेऱ्यामध्ये हार झाली. तर मंडळी, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर आता पुढील कोणत्या मैदानामध्ये पळणार? माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हिंदू हृदय सम्राट केसरी भव्य bailgada शर्यत एक आदत एक बैल बुधवार दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता हे मैदान मित्रांनो पार पडणार आहे. ठिकाण आहे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी हे भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान मित्रांनो पार पडणार आहे. आणि या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा मित्रांनो शंभर टक्के या मैदानामध्ये पळण्यासाठी येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या मैदानाचं उद्घाटन हे अंकिता रणजित निंबाळकर यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सर स्वर्गीय रणजित निंबाळकर सूर सर यांची कन्या अंकुरन याचा वाढदिवस देखील या मैदानामध्ये मित्रांनो साजरा करण्यात येणार आहे. तर तुम्ही देखील मित्रांनो या मैदानामध्ये अवश्य उपस्थित राहा. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.